नवीन बायपास रोडवर कारधा येथे कार आणि अज्ञात आयसर ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात 3 जण गंभीर जखमी तर 2 जण किरकोळ जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कारधा येथे नवीन बायपास रोडवरील श्री साई दरबार हॉटेलसमोर दिनांक 6 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान कारचालक निलेश गुरुदेव लेंडे वय 26 वर्षे, कृष्णा नामदेव आतिलकर वय 54 वर्षे, अमोल विनोद जमजार वय 27 वर्षे, आशिष रामभाऊ आतिलकर वय 35 वर्षे आणि शंतनू कृष्णा आतिलकर वय 15 वर्षे, सर्व राहणार पेंडकेपार, हे सर्व कार क्रमांक MH 21 V 5357ने भंडारावरून लाखनीला जात असता समोरून येणारा अज्ञात आयसर ट्रकने त्यांना धडक दिली आणि घटनास्थळावरून पसार झाला. यात 3 जण डोक्याला आणि हातापायाला मार लागून गंभीर जखमी झाले, तर अन्य 2 जण किरकोळ जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने सर्व जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.